नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJS eStudyच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मागच्या एका करंट अफेअर्सच्या लेक्चरमध्ये आपण इंटरनॅशनल रिलेशन्स, आंतरराष्ट्रीय संबंधाबद्दल डिस्कस केलेलं आहे. त्या पर्टिक्युलर लेक्चरमध्ये आपण मोदींचे परदेश दौरे 2023च्या मध्यापासून 2024मधले पूर्ण आणि 2024मधल्या ज्या 27 देशांबरोबर आपले संबंध किंवा काही प्रकल्प किंवा काही गोष्टी, काही प्रकारची मदत आपण त्या देशांना दिलेली आहे, तर अशा प्रकाश झोतत असणाऱ्या देशांबद्दल आपण डिस्कशन केलेलं आहे. हे जे डिस्कशन होतं ते आंतरराष्ट्रीय संबंधाबद्दलचं आणि आजचं जे डिस्कशन असेल इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन संबंधीचं, म्हणजे आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या संस्था आणि संघटना, संस्था किंवा संघटना. तर हे जे चालू दोन घडामोडींचे दोन लेक्चर्स असतील तर हे प्री ओरिएंटेड आहेत. या दोन लेक्चरमधून तुम्हाला मेन्स ओरिएंटेड थोडासा कमी डाटा मिळू शकतो, परंतु जर का प्रीला म्हणजे पूर्व परीक्षेमध्ये तुम्हाला इंटरनॅशनल रिलेशन्स, संबंध आणि संघटना किंवा संस्थांवरती जर का प्रश्न विचारला तर कितीही अवघड प्रश्न विचारला तर त्याचा क्लू किंवा त्याचं उत्तर डायरेक्टली या दोन व्हिडिओमधून सापडण्याची शक्यता तुम्हाला आहे. याच्या पाठीमागचं कारण काय की 2024ला ज्या देशांबरोबरचे आपले संबंध किंवा ज्या संस्था जागतिक लेवलच्या मोठ्या संस्था चर्चेत होत्या तर त्याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये, या लेक्चरमध्ये डिस्कशन केलेलं आहे. आजचं जे पर्टिक्युलर लेक्चर असेल तर इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन्स किंवा त्याला आपण इन्स्टिट्यूशन्स असंही म्हणतो, तर त्याच्याबद्दल आपण बोलणार आहे. 2024मध्ये आणि 2023च्या मध्यावधीत ज्या संस्था चर्चेत होत्या करंट अफेअर्सच्या दृष्टीनं, तर त्याच्याबद्दल आज आपण याच्यामध्ये बोलण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे हे लेक्चरसुद्धा महत्त्वाचं आहे. पेन आणि पेपर घेऊन बसा की जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. याशिवाय ही जी PDF आहे तर ही PDF तुम्हाला पुण्यातल्या सर्व झेरॉक्स सेंटरवरती अवेलेबल आहे. याशिवाय आपला VJS eStudyच्या टेलिग्राम चॅनलवरती मी पोस्ट करतोय. यूट्यूबचा सुद्धा आपला एक ग्रुप बनवलेला आहे, जर का कोणाला जॉईन असेल तर मला पर्सनल मेसेज करा, मी तुम्हाला त्याच्यामध्ये जॉईन करून देईन किंवा त्याची लिंक तुम्ही मला मी शेअर करीन. आलं लक्षात? समजलं? आता आपण G20ने सुरुवात करणार आहोत. आता हे G20 जे आहे तर G20बद्दल एक, कारण G20 यावर्षी म्हणजे 2024मध्ये भारत त्याचा होस्ट होता, तर त्यामुळं ह्याच्याबद्दल एक चांगला म्हणजे अगदी परिपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ G20बद्दल मी बनवलेला आहे आणि तो व्हिडिओ आपल्या VJS eStudyच्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे. म्हणजे जर का तो तुम्ही पाहिला नसेल तर पहा, जवळजवळ तो 30 मिनिटाचा एक व्हिडिओ आहे, तोही न विसरता पहा. चला आता ग्रुप ऑफ 20 म्हणजेच त्याला आपण G20 असं म्हणतो. याची स्थापना कधी झाली? 26 सप्टेंबर 1999ला. याचं मुख्यालय, याला कायमस्वरूपी मुख्यालयच नाही आहे. ह्याचे 21 देश आहेत, 19 देश आहेत प्लस युरोपियन युनियन आणि आफ्रिकन युनियन. आता हे युनियन आहे त्याच्यात खूप साऱ्या देशांचा समावेश आहे. आता युरोपियन युनियनमध्ये किती देश आहेत आणि आफ्रिकन युनियनमध्ये किती देश आहेत मी तुम्हाला खाली सांगणारच आहे. याचं असं स्पेसिफिक काय मुख्यालय नाही आहे. याचा उद्देश काय आहे G20चा? जागतिक अर्थव्यवस्थेतील महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी महत्त्वाच्या औद्योगिक आणि विकसनशील अर्थव्यवस्थांना एकत्रित आणणं. अर्थव्यवस्थांना एकत्रित आणणं म्हणजे या 21 देशांना एकत्रित आणणं.
याचं कार्य काय आहे बघा, आंतरराष्ट्रीय आर्थिक स्थिरता, हवामान बदल कमी करणं आणि शाश्वत विकास यासारख्या जागतिक अर्थव्यवस्थांशी संबंधित प्रमुख समस्यांचं निराकरण करायचं आहे. म्हणजे कोणत्या कोणत्या? आर्थिक स्थिरता, हवामान बदल आणि शाश्वत विकास ह्या तीन ज्या प्रमुख समस्या आहेत तर त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन G20ने केलं आपल्याला दिसते. आशियाई टायगर्स, पूर्व आणि आग्नेय आशियातील देश, त्यांना आशियाई टायगर्स असं म्हटलं जातं. तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी कुठल्या गटातील देशांना आशियाई टायगर्स म्हणून ओळखलं जातं? पूर्व आणि आग्नेय आशियातील देश. ओके, इथं खंडसुद्धा महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. 1997-98मधील आर्थिक संकटामुळे या गटाची उत्पत्ती झालेली दिसते. या संघटनेनं सुरुवातीला मुख्य औद्योगिक आणि विकसनशील अर्थव्यवस्था यांच्या सेंट्रल बँकांचे गव्हर्नर आणि अर्थमंत्र्यांसाठी एक मंच म्हणून काम केलं होतं. म्हणजे सुरुवातीला इथं फक्त काय व्हायचं की ज्या मध्यवर्ती बँका आहेत, उदाहरणार्थ भारताची RBI आहे, तर रिझर्व्ह बँकांचे किंवा प्रत्येक देशाच्या मध्यवर्ती बँकांचे प्रमुखच आणि अर्थमंत्री यांच्यासाठी ही काम करत होती. नंतर पूर्णतः देशांचा सहभागात सुरुवात केलेली आहे. 2008च्या जागतिक आर्थिक संकटानंतर G20 राष्ट्र प्रमुख किंवा सरकारच्या स्तरावर काम करू लागली. 2009च्या शिखर परिषदेत G20ने स्वतःला आंतरराष्ट्रीय आर्थिक आणि आर्थिक सहकार्याचं प्राथमिक ठिकाण घोषित केलं. स्पेन हा G20चा एकमेव कायमस्वरूपी आमंत्रित पाहुणा देश आहे, तो कायमस्वरूपी आहे हे लक्षात ठेवा. पुढे जाऊया. आता G20चे सदस्य बघा, इथं आफ्रिकन युनियन आणि युरोपियन युनियन हे दोन आहेतच, प्लस इतर कोणते कोणते आहेत बघा, हे महत्त्वाचं आहे लक्षात ठेवा. याच्याबद्दल तुम्हाला प्रश्न विचारला शकतो. अर्जेंटिना आहे, ऑस्ट्रेलिया, ब्राझील, कॅनडा, चीन, फ्रान्स, जर्मनी, भारतसुद्धा आहे. Indonesia, Italy, Japan, Mexico, Russia, Saudi Arabia, दक्षिण आफ्रिका, दक्षिण कोरिया, तुर्की, UK, United Kingdom, America आणि हे युरोपियन युनियन हे ग्रुप आहेत आणि आफ्रिकन युनियन हे दोन ग्रुप आहेत. समजलं? आलं लक्षात? पुढे जाऊया. पुढची संस्था आंतरराष्ट्रीय सौर आघाडी, इंटरनॅशनल सोलर अलायन्स. असं हे पहिली इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन आहे की ज्याचं मुख्यालय भारतात आहे. भारतात कुठं? गुरुग्राम, हरियाणात. याची स्थापना भारताच्या पुढाकारानं झालेली आहे 30 नोव्हेंबर 2015ला. याची ऑफिशियल लँग्वेज, अधिकृत भाषा इंग्रजी आहे. मुख्य उद्दिष्ट काय आहे? जीवाश्म इंधनावरील अवलंबित्व कमी करण्यासाठी सौर ऊर्जेच्या कार्यक्षम वापरासाठी काम करणं. ध्येय काय आहे? तंत्रज्ञानाचा खर्च आणि वित्तपुरवठा कमी करून 2030पर्यंत, हे टार्गेट लक्षात ठेवा, याच्याबद्दल बऱ्याच वेळा चर्चा झाली. 2030पर्यंत सौर क्षेत्रात 1 ट्रिलियन अमेरिकन डॉलर गुंतवणूक करायची आहे. किती? 1 ट्रिलियन, हे लक्षात ठेवा. इंटरनॅशनल सोलर अलायन्स ही 123 स्वाक्षरी करणाऱ्या देशांची युती असून हे बहुतेक देश हे पूर्णपणे किंवा अंशतः कर्कवृत्त आणि मकरवृत्ताच्या दरम्यान आहेत. हे विषुववृत्त आहे, हे कर्कवृत्त आहे आणि हे मकरवृत्त आहे. याच्या दरम्यानचे जे देश आहेत तर ते बहुतेक हे सदस्य आहेत, परंतु आता याच्या बाहेरच्या सुद्धा त्यांनी अलाउड केलेलं आहे, सदस्य होऊ शकतात. याच्यानंतर आहे शांघाय सहकार्य संघटना, शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन.
राजकीय आणि आर्थिक सुरक्षा आणि संरक्षण संघटना ही आहे. चीन आणि रशियाच्या पुढाकाराने स्थापना झाली, हे लक्षात ठेवा. कोणाकोणाच्या? चायना आणि रशिया. 15 जून 2001मध्ये चीनमधील शांघायमध्ये स्थापना झाली. याचं सचिवालय जे आहे तर बीजिंग चीन येत आहे. 10 देश सदस्य आहेत, भारताचा त्याच्यामध्ये समावेश आहे. इतर देश कोणते? बेलारूस, चीन, Bharat, Iran, Kazakhstan, Kyrgyzstan, Pakistan, Russia, Tajikistan, Uzbekistan. स्थानवाले जवळजवळ सगळेच आहेत. कझाकिस्तान आहे, किर्गिस्तान, पाकिस्तान, तजाकिस्तान आणि उझबेकिस्तान. निरीक्षक देश आहेत अफगाणिस्तान आणि मंगोलिया. याची भौगोलिक व्याप्ती 80% आणि लोकसंख्येच्या 40% दृष्टीने जगातील सर्वात मोठी प्रादेशिक संस्था म्हणून शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनकडे पाहिलं जातं. एकत्रित GDP आहे 32%. याशिवाय चीन, रशिया, कझाकिस्तान, किर्गिस्तान, उझबेकिस्तान आणि तजाकिस्तान या देशांचा जुना शांघाय 5 नावाचा गट होता, त्याची फेररचना करून शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनची स्थापना केली. म्हणजे शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनचं जुनं नाव जर का विचारलं तर ते शांघाय 5 असं होतं. आता 5 का होतं? त्याच्यामध्ये 5 देश होते. कुठले कुठले? चीन, Russia, Kazakhstan, Kyrgyzstan, Uzbekistan, Turkmenistan. Sorry, 5पेक्षा जास्त देश आहेत, 5 देश नव्हते, शांघाय 5 त्याला म्हटलं जायचं. 2005मध्ये काय झालं? भारत यामध्ये निरीक्षक राष्ट्र बनला. 2017मध्ये भारत आणि पाकिस्तानला या संघटनाचं सदस्यत्व देण्यात आलं, 17मध्ये म्हणजे लेटेस्ट. 2023मध्ये इराण, तर 2024मध्ये बेलारूसला सदस्यत्व देण्यात आले. भौगोलिक व्याप्ती व लोकसंख्या या निकषावरची जगातील सर्वात मोठी प्रादेशिक संघटना आहे, व्याप्ती आणि लोकसंख्या. ओके. याच्यानंतर आहे आशियन, आशियान म्हणतात त्याला किंवा आशियन काय असेल ते तुम्हाला जे प्रोनाऊन्स करायचं ते करू शकता तुम्ही. Association of South East Asian Nations, दक्षिण पूर्व आशियातील 10 राज्यांचा राजकीय आणि आर्थिक संघ किंवा मंच किंवा फोरम काही म्हणा. स्थापना दक्षिण पूर्व आशियातील 10 देश कोणते कोणते आहेत ते? Indonesia, Malaysia, Philippines, Singapore, Thailand, Brunei, Vietnam, Laos, Myanmar आणि कंबोडिया. ह्या 10 देशांचा हे दक्षिण पूर्व आशियात आहेत, हे लक्षात ठेवा. साऊथ ईस्ट आहेत, साऊथला ईस्टला दक्षिण पूर्व. स्थापना कधी? 8 ऑगस्ट 1967 बँकॉक घोषणापत्राद्वारे. मुख्यालय जकार्ता इंडोनेशियाला आहे. 2 देश निरीक्षक आहेत, कुठले कुठले? पूर्व तिमूर आणि पापुआ न्यूगिनी. याचं घोषवाक्य आहे, स्लोगन काय आहे? एक दृष्टी, एक ओळख, एक समुदाय. समजलं? आलं लक्षात? पुढे जाऊया. त्याच्यानंतर आहे क्वाड्रिलेटरल सिक्युरिटी डायलॉग, त्याला क्वाड म्हणतो. क्वाडवरती ऑलरेडी प्रश्न विचारला आयोगाने. 2007मध्ये याची स्थापना झाली, तर 2007मध्ये पुनर्स्थापना किंवा पुनर्रचना रिफॉर्मेशन करण्यात आले. हा इंटरगव्हर्नमेंटल सिक्युरिटी फोरम किंवा मंच आहे, आंतरसरकारी सुरक्षा मंच आहे. सदस्य देशाच्यामध्ये भारत आहे महत्त्वाचा, ऑस्ट्रेलिया आहे, जपान आहे आणि अमेरिका आहे. ओके.
क्वाड प्लस कोणाकोणाला म्हटलं जातं? क्वाड देश प्लस न्यूझीलंड, दक्षिण कोरिया आणि व्हिएतनाम. जर का तुम्हाला असं विचारलं की क्वाड प्लसचे सदस्य कोणकोणते आहेत, तर क्वाडमधले हे चार देश आहेतच, त्याला फक्त न्यूझीलंड जोडायचं, दक्षिण कोरिया जोडायचं आणि व्हिएतनाम. उत्तर कोरिया नाही, दक्षिण कोरिया, हे लक्षात ठेवा. या चार देशांचा GDPमध्ये, जागतिक GDPमध्ये वाटा जो आहे तर तो 34.7% एवढा आहे. हा संवाद मलबार संयुक्त लष्करी सरावाच्या समांतर आहे. म्हणजे क्वाड डायलॉग जो होतो तर तो जो आपला मलबार संयुक्त लष्करी सरावाचा समांतर आहे असं मानलं जातं. त्याच्यानंतर पुढचे ऑर्गनायझेशन आहे गल्फ कॉपरेशन काउन्सिल, GCC. GCCची स्थापना, ACC नाही, GCCची स्थापना कधी झाली? 25 मे 1981. सदस्य देश कोणते कोणते आहेत? संयुक्त अरब अमिराती, that is UAE, Bahrain, Saudi Arabia, Oman, Qatar आणि कुवेत. याचं मुख्यालय कुठं आहे? रियाद, सौदी अरेबिया येथं. GCC हा भारतातील सर्वात महत्त्वाचा व्यापारी भागीदार म्हणून उदयास आलेला आहे. म्हणजे भारताचा व्यापारी भागीदार कोण आहे? GCC. म्हणजे GCCमधले हे देश आहेत, हे लक्षात ठेवा. आर्थिक वर्ष 2022-23मध्ये युरोपियन युनियनला मागे टाकून भारताच्या एकूण व्यापारात या प्रदेशाचा वाटा 15.8% होता, हेही लक्षात ठेवा. याच्यानंतर जागतिक व्यापार संघटना, याच्याबद्दल काही जास्त सांगत नाही कारण हे सगळ्यांनाच माहीत आहे. जगातील सर्वात मोठी आंतरराष्ट्रीय आर्थिक संस्था आहे. आंतरराष्ट्रीय व्यापाराचं नियमन करणारी आंतरसरकारी संस्था आहे. स्थापना 1 जानेवारी 1995, 1994च्या मराकेश करारांतर्गत, हे फक्त लक्षात ठेवा कुठल्या करारांतर्गत WOची स्थापना झाली आहे. मुख्यालय नेहमीप्रमाणे जिनेवा, स्वित्झर्लंड. 1948च्या गॅट कराराची जागा घेतली किंवा 1948च्या गॅट कराराला WTOनं रिप्लेस केले. सदस्य संख्या आहे 166 आणि भारत याचा संस्थापक सदस्य असल्याचं आपल्याला दिसून येतं किंवा आहे. ओके. याच्यानंतर नाटो. नाटो सध्या चर्चेत आहे. नाटो नाटो नाही, ते नाही, नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन, आंतरसरकारी लष्करी आघाडी आहे. इंटर गव्हर्नमेंटल मिलिटरी अलायन्स याला आपण म्हणू शकतो नाटोला. ह्याच्यामध्ये देश कोणते कोणते आहेत? 32 देश आहेत. 30 युरोपियन युनियन, युरोपियन देश आणि 2 उत्तर अमेरिकन. 4 एप्रिल 1949 वॉशिंग्टन कराराद्वारे याची स्थापना झालेली आहे. मुख्यालय ब्रुसेल्स, बेल्जियम येथं आहे. याच्या अधिकृत भाषा जी आहे तर ती इंग्रजी आणि फ्रेंच आहे. याचं नाटोचं लष्करी मुख्यालय जे आहे तर ते बेल्जियममध्येच आहे, फक्त शहर दुसरं आहे मॉन्स. याचं मूलभूत ध्येय काय आहे? काय आहे? राजकीय व लष्करी मार्गांनी मित्रराष्ट्रांचं स्वातंत्र्य आणि सुरक्षितता संरक्षित करणं. 1949ला स्थापना, हे लक्षात ठेवा. याच्यानंतर नाम आहे, नाम अलिप्ततावादी चळवळ किंवा नॉन अलाइनमेंट मुवमेंट, नाम. याची स्थापना 1961 शीतयुद्धाच्या काळात झाली आहे. विकसनशील, हां, शीतयुद्धाचा जो पिरियड होता तर त्या दुसऱ्या महायुद्धाच्या समाप्तीपासून ते अगदी 1990, 95, 93पर्यंत म्हटलं तरी चालेल. तर त्या शीतयुद्धाच्या काळात प्रत्यक्ष युद्ध नव्हते होत, मात्र युद्धजन्य परिस्थिती तुम्हाला निर्माण झाल्याचं दिसून येते. तर ह्या नामची स्थापना 1961ला शीतयुद्धाच्या काळात झाल्याचं आपल्याला दिसतंय. तर ही विकसनशील देश राष्ट्रांची आघाडी आहे. सदस्य संख्या 120. भारत संस्थापक सदस्य नेहमीप्रमाणे. सचिवालय कायमस्वरूपी नाही. शिखर परिषद सहसा 3 वर्षांनी होते. संघटना पंचशील तत्वावरती आधारित आहे. पंचशील तत्वावरती प्रश्न आला होता, थोडंसं वाचून घ्या, म्हणजे ते आता सगळ्यांनाच माहीत आहे, हे लक्षात ठेवा. संयुक्त राष्ट्र संघटनेनंतर हा राष्ट्रांचा दुसरा सर्वात मोठा गट आहे. 1955मध्ये इंडोनेशिया येथे झालेल्या बांडुंग परिषदेने याची सुरुवात झाली. इथं बांडंग झाले तर ते बांडुंग असं वाचावं, ती थोडी प्रिंटिंग मिस्टेक आहे. याच्यानंतर आहे आफ्रिकन युनियन. वरती आपण G20मध्ये आफ्रिकन युनियनबद्दल चर्चा केली होती. तर ती आफ्रिकन युनियन 9 जुलै 2002मध्ये स्थापन झालेली आहे. मुख्यालयाचं आदिस अबाबा इथिओपियात आहे. अबाबा इथिओपिया. सदस्य देश आहेत 55, निरीक्षक देश आहेत 9. याचं घोषवाक्य आहे संयुक्त आणि मजबूत आफ्रिका. बरोबर. एखादी जर का युनियन एखाद्या पर्टिक्युलर देशासाठी स्थापन झाली असेल तर त्याचं नाव तेच असेल ना, का वेगळं कसं काय असेल? 1963मध्ये स्थापन झालेल्या ऑर्गनायझेशन ऑफ आफ्रिकन युनिटीची OAUची जागा घेतलेली आहे. एकजूट, संपन्न आणि शांततामय आफ्रिकेची निर्माण हे संघटनेचं उद्दिष्ट आहे. त्याच्यानंतर भारताच्या पंतप्रधानांनी एका संघटनेच्या निर्मितीची घोषणा केली. कुठल्या? जागतिक जैवइंधन आघाडी, ग्लोबल बायोफ्युअल्स अलायन्स. G20 परिषदेत 9 सप्टेंबर 2023 रोजी मोदींनी ही संघटना स्थापन केल्याचं जाहीर केलं आहे. पारंपरिक इंधनामध्ये जैव इंधन मिश्रणाचं प्रमाण 20% वाढवणं हे जागतिक जैव इंधन आघाडीचं उद्दिष्ट आहे. त्याच्यामध्ये प्रारंभिक सदस्य कोणते कोणते आहेत? सगळ्यात महत्त्वाचं, भारताने जर का घोषणा केली असेल तर Bharat, Argentina, Bangladesh, Brazil, Italy, Mauritius, दक्षिण आफ्रिका, UAE आणि अमेरिका. निरीक्षक देश म्हणून 2 आहेत, कॅनडा आणि सिंगापूर. 19 देश आणि 12 आंतरराष्ट्रीय संस्थांनी GBAमध्ये सामील होण्यास सहमती दर्शवलेली आहे. सर्वाधिक जैव इंधन उत्पादक देश कोणते कोणते आहेत? अमेरिका, ब्राझील, इंडोनेशिया, चायना आणि जर्मनी. तर याच्यामध्ये जर्मनी नाही आहे, बाकी सगळे देश आहेत. समजलं? पुढे जाऊया. जागतिक दक्षिण, ग्लोबल साऊथ काय आहे ते पाहूया. ग्लोबल साऊथ या शब्दाचा उगम 1969मध्ये व्हिएतनाम युद्धादरम्यान दक्षिण गोलार्धावरील उत्तर गोलार्धाच्या वर्चस्वामुळे निर्माण झालेल्या असमान जागतिक व्यवस्थेवरती टीका करण्यासाठी झाला 1969ला. ग्लोबल साऊथ हा शब्द पहिल्यांदा 1969मध्ये राजकीय कार्यकर्ते कार्ल ओग्लेसबी यांनी वापरला होता. भौगोलिकदृष्ट्या 30 अंश उत्तर अक्षांश रेषेवर आधारित ग्लोबल नॉर्थ आणि ग्लोबल साऊथमधील ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड वगळता विभागणी केली जाते. त्याच्यामध्ये ब्रँडेंट लाईन नावाची एक रेषा आहे. आता ही रेषा काय करते तर जागतिक आर्थिक विषमता ठळक करून मुख्यतः उत्तर गोलार्धातील श्रीमंत देशांमध्ये आणि दक्षिण गोलार्धातील गरीब देशांमध्ये वर्गीकरण करणारी ही एक संकल्पना आहे ब्रँडेड लाईन नावाची. ह्याच्याबद्दल मी पॉलिटिक्सच्या PSR ऑप्शनलच्या लेक्चरमध्ये अगदी व्यवस्थितपणे समजावून सांगेन.
पूर्वी विकसनशील राष्ट्रांना सामान्यतः तिसरे जग किंवा थर्ड वर्ल्ड असं संबोधलं जात असे. ही संज्ञा अल्फ्रेड स्वावी यांनी 1952मध्ये तयार केली होती. थर्ड वर्ल्ड म्हणजे काय? विकसनशील देशांच्या राष्ट्रांचा समूह. कुणी संज्ञा निर्माण केली होती? अल्फ्रेड स्वावी. कधी? 1952ला. आणि जागतिक दक्षिण, ग्लोबल साऊथ या संकल्पनेचा उदय 1969ला. G20 पाहिल्यानंतर G7बद्दल पाहणं सुद्धा आपलं एक मोरल रिस्पॉन्सिबिलिटी आहे, पाहून घेऊया. जगातील सर्वात मोठ्या आणि सर्वात आघाडीवर असलेल्या अर्थव्यवस्थांच्या देशांची संघटना, म्हणजे श्रीमंत देशांची. त्याच्यामध्ये France, Germany, Italy, Japan, America, UK, Canada या 7 देशांचा समावेश होतो. G20मध्ये 20, G7मध्ये 7. G20मध्ये किती आहेत? 21 आहेत, 21, इकडं 7 आहेत. स्थापना 1975मध्ये कोणी कोणी केली? France, Germany, Italy, Japan, Britain आणि अमेरिका या 6 देशांनी मिळून. आणि 7वा देश कुठला ॲड झालेला आहे याच्यामध्ये? UK झालेला आहे. UK या लक्षात ठेवा. सॉरी, ब्रिटन होता अगोदर, कॅनडा ॲड झाला आहे. हां, कॅनडा नंतर ॲड झाला आहे. ओके, 1976मध्ये कॅनडा या गटात सामील झाला. 1980पासून युरोपियन युनियन ही संघटना या संघटनेत मानद सदस्य म्हणून सहभागी झालेली आहे. 1997मध्ये रशियाच्या सहभागानंतर G8 समूह म्हणून हा गट ओळखला जाऊ लागला. 2014मध्ये रशियाने क्रिमियाच्या विलिनीकरणाबाबत घेतलेल्या भूमिकेमुळे रशियाला या गटातून हाकलून दिले, निलंबित केले. या गटाचे औपचारिक घटना किंवा निश्चित असं मुख्यालय नाही आहे, जसं G20चं नाही आहे तसं G7चं सुद्धा मुख्यालय नाही आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊया. INSTC corridor. Bharat, Iran, Azerbaijan, Russia, मध्य आशिया आणि युरोप देशांदरम्यान मालवाहतुकीसाठी जहाज, रेल्वे, रस्ते मार्गाचं मल्टी मोड नेटवर्क म्हणजे INSTC corridor. या कॉरिडॉरची लांबी जी आहे तर ती 7200 किलोमीटर आहे. उत्तरेकडील टोक आहे मॉस्को रशियामध्ये आणि दक्षिणेकडील टोक आहे मुंबईमध्ये. आलं लक्षात? सदस्य देश कुठले कुठले आहेत? भारत आहे, Iran, Russia, Turkey, Azerbaijan, Kazakhstan, Armenia, Belarus, Tajikistan, Kyrgyzstan, Oman, Ukraine आणि रशिया. ओके, INSTC corridor. याच्यानंतर सध्या UPSCला हा प्रश्न विचारला होता साहिल राष्ट्रांबद्दल. तर साहिल राष्ट्रांची युती काय आहे बघा, alliance of Sahel states. Mali, Burkina Faso आणि नायजरच्या नेत्यांनी साहिल राष्ट्रांची युती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संरक्षण युतीची स्थापना करण्यासाठी सनदेवर स्वाक्षरी केलेली आहे. कुठले कुठले देश आहेत हे पाहून घ्या. एक आहे माली, बुर्किना फासो आणि नायजर. ओके, 16 September Nigeria, 16 September 2023 रोजी लष्करी नेत्यांनी स्वाक्षरी केलेल्या या तीन पश्चिम आफ्रिकन राष्ट्र, ही लक्षात ठेवा. म्हणजे प्रश्न असा विचारला होता की साहिल राष्ट्रांची युती पश्चिम आफ्रिकन आहे. ओके, तर ते बरोबर होतं, पश्चिम आफ्रिकन. साहिल म्हटल्यानंतर एका पोराचं नाव वाटलं आपल्याला, बऱ्याचशा पोरांना MPSCचं. या युतीनुसार त्यांच्यापैकी कोणत्याही एकावर हल्ला झाल्यास तीन राज्य एकमेकांना मदत करतील. म्हणजे कसं, आता हा माली आहे, मालीवर जर का हल्ला झाला तर बुर्किना फासो आणि नायजेरिया ही सोबत येतील मालीसोबत आणि चलो आक्रमण असं म्हणतील. ओके, पुढे जाऊया. साहिल हा आफ्रिकेतील एक जैवभौगोलिक प्रदेश आहे. कुठला? आफ्रिकेतला, हे लक्षात ठेवा. दक्षिणेकडील दमट सुदानियन सवाना आणि उत्तरेकडील कोरडे सहारा यांच्यातील एक संक्रमण क्षेत्र आहे. साहेलमध्ये उष्ण गवताळ प्रदेश आणि ते उत्तर आफ्रिकेच्या दक्षिणेकडील अक्षांशामध्ये अटलांटिक महासागर आणि लाल समुद्रादरम्यान पसरलेलं आहे. अटलांटिक ओशन आणि रेड सी दरम्यान हे पसरलेलं आहे. ओके, पुढे जाऊया. अमेरिका, इस्रायल, UAE आणि भारत I2U2. Okay, I2U2 October 2021मध्ये स्थापना झाली. याचं उद्दिष्ट काय आहे? जल, ऊर्जा, वाहतूक, अंतराळ, आरोग्य आणि अन्न सुरक्षा या सहा प्रमुख क्षेत्रामध्ये तांत्रिक आणि खाजगी क्षेत्रातील सहकार्य मजबूत करणं. तुम्हाला प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो का I2U2 किती क्षेत्रामध्ये काम करते? सहा प्रमुख, हे लक्षात ठेवा. स्वरूप आहे इंटर गव्हर्नमेंटल आर्थिक सहकार्य मंच, inter governmental economic cooperation forum मंच, किंवा मंचाला काय म्हणतो, मंचच म्हणतो आपण. पश्चिम आशियाई क्वाड म्हणून याला संबोधलं जातं. 18 ऑक्टोबर 2021 रोजी चार देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत I2U2 गटाची संकल्पना मांडण्यात आली होती आणि मग ऑक्टोबर 2021मध्ये याची स्थापना झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तुर्कमेनिस्तान, अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि इंडिया, that is Tapi प्रकल्प काय आहे ते आपण लगेच मी तुम्हाला सांगणार आहे. तापी नावाची एक गॅस पाईपलाईन आहे आणि काय म्हणू शकतो आपण त्याला, पाकिस्तान, तुर्कमेनिस्तान यांनी 8 जून 2023 रोजी याच्या संयुक्त अंमलबजावणीवरती स्वाक्षरी केली आहे. आता ही तुर्कमेनिस्तान, अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि इंडिया ही एक पीस पाईपलाईन आहे, गॅस पाईपलाईन आहे. ही 1814 किलोमीटर लांबीची नैसर्गिक वायू पाईपलाईन आहे. तुर्कमेनिस्तानमधून सुरू होते आणि भारतापर्यंत पोहोचण्यासाठी पाकिस्तान व अफगाणिस्तानमधून जाते. पाईपलाईनच्या विकासासाठी चार देशांनी डिसेंबर 2010मध्ये आंतरसरकारी करार, इंटर गव्हर्नमेंटल ॲग्रीमेंट आणि गॅस पाईपलाईन फ्रेमवर्क करारावरती स्वाक्षरी केलेली आहे 2010मध्ये. परंतु आत्ता 10 म्हणजे एक दशक झालं, अजूनही याच्या कामावरती काय मला तर अंदाज आलेला नाही आहे. मला तर वाटत नाही ही होऊच शकेल, कारण ही दोन भयानक राष्ट्रातनं पास होणार आहे. एक आहे अफगाणिस्तान आणि दुसरा आहे पाकिस्तान. त्याच्यामुळं थोडंसं हे थोडं प्रॉब्लेमॅटिक आहे आणि पूर्ण होईल याची शक्यता मला तर काय वाटत नाही आहे, कारण पाकिस्तान तिथं अडवून गॅसच्या ऐवजी दुसरं काय तर त्याच्यात भरून भारतात तोडू शकतं, कारण ते बिलिंद्र पोरग आहे पाकिस्तान म्हणजे. Asia Pacific Postal Union, that is APPU, APPU.
भारताने जानेवारी 2023पासून आशिया पॅसिफिक पोस्टल युनियनचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. अप्पू म्हणजे APPU हे आशिया पॅसिफिक प्रदेशातील 32 सदस्य देशांची आंतरशासकीय संस्था आहे. 1981मध्ये योग्याकार्तामध्ये केलेल्या आशिया पॅसिफिक पोस्टल कन्व्हेन्शनद्वारे आंतरराष्ट्रीय कराराद्वारे त्याची स्थापना करण्यात आली आहे. बँकॉक, थायलंड याचं त्याचं मुख्यालय आहे. आलं लक्षात? वासेनार नावाचं एक अग्रीमेंट आहे. तर then 2023 रोजी भारत एक वर्षासाठी याचा सदस्य झाला आहे. याच्या बैठकीचं अध्यक्षपद स्वीकारले, सॉरी, सदस्य नाही आहे. 42 सदस्य वासेनार व्यवस्था एक ऐच्छिक निर्यात नियंत्रण व्यवस्था आहे, जी पारंपरिक शस्त्रे आणि दुहेरी वापरांच्या वस्तूंच्या हस्तांतरणावरती लक्ष ठेवते. भारत डिसेंबर 2017मध्ये 42व्या सहभागी राष्ट्र म्हणून वासेनार व्यवस्थेमध्ये सामील झाला आहे. 1996मध्ये औपचारिक या व्यवस्थेची स्थापना करण्यात आली. वासेनार व्यवस्थेचे सचिवालय जे आहे, सेक्रेटेरिएट जे आहे, तर ते व्हिएन्ना, ऑस्ट्रेलिया इथं आहे. आणि ही शस्त्रास्त्राचा वापराशी संबंधित असणारं ॲग्रीमेंट आहे. ओके, आणि भारत याच्यामध्ये सहभागी झालेला आहे. व्हिएन्ना करार 1961 काय आहे थोडक्यात पाहूया. भारत आणि कॅनडामधील राजनैतिक संबंध बिघडल्याने हा करार पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. 1961चा राजनैतिक संबंधावरील व्हिएन्ना करार हा स्वतंत्र देशांमधील राजनैतिक संबंधासाठी एक आराखडा परिभाषित करणारा आंतरराष्ट्रीय करार आहे. संयुक्त राष्ट्रांच्या आंतरराष्ट्रीय विधी आयोगाने हा 53 कलमी मसुदा तयार केला आहे. राजनैतिक संबंधावरील व्हिएन्ना कराराच्या मसुद्यावर 18 एप्रिल 1961 रोजी 60 देशांनी स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत आणि हा करार 24 एप्रिल 1964 रोजी अंमलात आला. संयुक्त राष्ट्राचे सदस्य असलेल्या सर्व 193 देशांची या कराराला मान्यता आहे आणि 15 ऑक्टोबर 1965 रोजी भारतानेही याला मान्यता दिलेली आहे. ओके, भारताने अलीकडेच या कराराच्या कलम 11(1) चा वापर करून कॅनडाच्या 41 राजनैतिक अधिकाऱ्यांच्या परत पाठवणीची मागणी केली आणि कॅनडालाही ती स्वीकारावी लागलेली आहे. राजनैतिक संबंध म्हणजे पॉलिटिकल रिलेशन जे आहेत, म्हणजे पॉलिटिकल डिप्लोमॅटिक रिलेशन जे आहे, तर त्याचा एक हा आराखडा आहे, याच्यापेक्षा वेगळं काही नाही. ओके, चला आता Bay of Bengal Initiative for Multisectoral Technical and Economic Cooperation, that is BIMSTEC. बिमस्टेकबद्दल ज्या चर्चेच्या गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला सगळ्या मी एकत्र सांगतोय. बिमस्टेक ही एक प्रादेशिक संघटना आहे. 6 जून 1997 रोजी बँकॉक घोषणेवर स्वाक्षरी करून या संस्थेची स्थापना करण्यात आली आहे. यामध्ये काय झाले, भारताचे वरिष्ठ राजनैतिक अधिकारी इंद्रमणी पांडे यांनी 4 जानेवारी 2024 रोजी ढाका येथे बिमस्टेकचे सरचिटणीस सेक्रेटरी जनरल म्हणून पदभार स्वीकारला आहे. त्यांनी भूतानच्या तेन्झिन लेकफेल यांची जागा घेतली आहे. ते बिमस्टेकचे चौथे सरचिटणीस ठरले आहेत. कोण? इंद्रमणी पांडे. त्यांना 3 वर्षाचा कार्यकाल मिळणार आहे.
आणि या पदावरती नियुक्त होणारे ते पहिले भारतीय ठरलेले आहेत. 1990च्या बॅचचे ते IAS अधिकारी आहेत, हे लक्षात ठेवा. याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला शकतो. पहिले भारतीय, चौथे सरचिटणीस, 3 वर्षाचा कार्यकाल, 1990च्या बॅचचे IAS अधिकारी इंद्रमणी पांडे, बिमस्टेकचे सेक्रेटरी जनरल. बास, एवढाच 3-4 शब्द. बिमस्टेक ऊर्जा केंद्र परराष्ट्र मंत्रालयाचे सचिव जयदीप मुजुमदार आणि बिमस्टेक सरचिटणीस इंद्रमणी पांडे यांनी 8 नोव्हेंबर 2024 रोजी नवी दिल्ली इथं कर्नाटकातील बेंगळुरू इथं बिमस्टेक ऊर्जा केंद्र स्थापन करण्यासाठी स्वाक्षरी केलेली आहे. संपूर्ण देशात आंतरग्रीड कनेक्टिव्हिटी मजबूत करणं ह्या बिमस्टेक ऊर्जा केंद्राचा एक उद्देश आहे. ओके, पुढे जाऊया. भारताचं परराष्ट्र मंत्रालय आणि भारतीय उद्योग महासंघ यांनी 6 ते 8 ऑगस्ट 2024 दरम्यान नवी दिल्ली येथे पहिली बिमस्टेक बिझनेस समिट आयोजित केली होती. प्रश्न विचारला जाऊ शकतो, पहिली बिमस्टेक बिझनेस समिट कुठं पार पडली? नवी दिल्लीत, 6 ते 8 ऑगस्ट. आयोजक कोण होतं? परराष्ट्र मंत्रालय ऑफ इंडिया आणि भारतीय उद्योग महासंघ. या शिखर परिषदेचं उद्घाटन केलं एस जयशंकर यांनी. बिमस्टेक देशामधील प्रादेशिक व्यापार आणि गुंतवणुकीला चालना देण्याचं परिषदेचं उद्दिष्ट आहे. त्याच्यानंतर भारत सरकारने ब्ल्यू इकॉनॉमी विकासाला चालना देण्यासाठी परराष्ट्र मंत्रालय आणि BOBPIGO यांनी बिमरेन, बिमरेन म्हणजे काय? BIMSTEC India marine research network उपक्रम सुरू केलेला आहे. हा उपक्रम बिमस्टेक देशातील PhDच्या विद्यार्थ्यांना भारतात संशोधन करण्यासाठी सहाय्य करतं. BOBPIGO म्हणजे काय? Bay of Bengal programme inter governmental organisation. तुम्हाला जर का विचारलं बिमरेन हा उपक्रम कशाशी संबंधित आहे, तर हा उपक्रम बिमस्टेक देशातील PhDच्या विद्यार्थ्यांना भारतात संशोधन करण्यासाठी सहाय्य करण्यासाठी तयार करण्यात आलेला आहे. तर ह्या होत्या 2024मधल्या महत्त्वाच्या संस्था किंवा संघटनांची माहिती देणारं एक लेक्चर. याच्याबद्दल तुम्हाला अजूनही काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन्स, सजेशन्स असतील तर VJS eStudy available on YouTube, Instagram, Telegram आणि फेसबुक या नावाने तुम्ही सर्च करू शकता. या 4 ठिकाणी आम्ही सध्या अवेलेबल आहोत. ओके, बेस्ट ऑफ लक तुम्हाला. याशिवाय MPSC आणि UPSC 2025च्या तयारीसाठी अधिकारी आणि महाराष्ट्रातील तज्ज्ञ फॅकल्टीचं मार्गदर्शन, बदललेल्या अभ्यासक्रमावर आधारित परीक्षाभिमुख परिपूर्ण तयारीसाठी अगदी मोफत, निशुल्क, फ्री वन स्टॉप सोल्युशन म्हणजेच VJS eStudy हा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म. तुम्ही आम्हाला फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, यूट्यूब आणि टेलिग्रामच्या माध्यमातून आमच्यापर्यंत जोडले जाऊ शकता. या 4-5 सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि VJS eStudy या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा.
व्हिडिओ कसा वाटला, हे लेक्चर कसं वाटलं, नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याच्यावर तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन्स असतील तर तेही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. लेक्चर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.